ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ दुष्काळी भागातील युवक आक्रमक. जतमधील काँग्रेस कार्यकर्त्यांनी लिहिले रक्ताने पत्र. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ दुष्काळी जत भागातील युवक आक्रमक झाले आहेत. विशाल पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी यासाठी तरुणांनी रक्ताने पत्र लिहिलं आहे.
गेल्या 10 वर्षात संजय काका पाटील यांनी धनगर समाजाच्या आरक्षणावरती लोकसभेत एक चकार शब्दही कधी काढला नाही. आपल्या MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी तो मुद्दा उपस्थित चांगल्या पद्धतीने केला, त्यांचं मी आभार मानेन. मी यासाठी रक्ताचं पत्र घेऊन विशालदादांना देण्यासाठी इथं आलेलो आहे. जत तालुक्यात 123 खेडे आहेत. 123 खेड्यामध्ये पूर्ण वनवे मतदान आम्ही धनगर समाजाच्या माध्यमातून विशालदादांना करणार आहोत. दादा, तुम्ही फक्त लढा, तुम्हाला पक्षातून मिळू दे किंवा अपक्ष मिळू दे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे.
जत तालुक्यातील येलदरी हे गाव खासदार संजय काका पाटील यांनी दत्तक घेतल्याचे जाहीर केलं होतं. मात्र या गावामध्ये खासदार संजय काका पाटील यांनी कोणत्याही स्वरूपाचं काम केलं नाही, असा आरोपही जतमधील युवकांनी केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.